मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ.
चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, महाराष्ट्राचे 20वे मुख्यमंत्री म्हणून कोणी शपथ घेतली? A Devendra Fadnavis, B Eknath Shinde, C Uddhav Thackeray, D Sharad Pawar. उत्तर आहे बी एकनाथ शिंदे. पुढचा प्रश्न, पंचाक्षरी समानार्थी शब्द कोणता? ए मांत्रिक, बी ज्योतिषी, सी यांत्रिक, डी भटजी. उत्तर आहे बी ज्योतिषी. पुढचा प्रश्न, गिरी या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. पर्याय ए मुरुत, बी सागर, सी शर, डी नग. उत्तर आहे डी नग. पुढचा प्रश्न, खालीलपैकी तत्सम शब्द ओळखा. पर्याय पहा. ए घोडा, बी चिमणी, सी वृक्ष, डी टेबल. उत्तर आहे सी वृक्ष. पुढचा प्रश्न, भारतातील सर्वात लांब सागरी सेतू कोणत्या राज्यात बांधण्यात आला आहे? A Gujarat, B Assam, C Paschim Bengal, D Maharashtra. उत्तर आहे डी महाराष्ट्र. दोन व्यक्ती आहेत. पहिल्या व्यक्तीचा मामा हा दुसऱ्या व्यक्तीच्या मामाचा मामा आहे, तर त्या दोन व्यक्तींचे नाते काय आहे? कमेंटमध्ये उत्तर द्यायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या मुलांना असेल, मित्रांना पोलीस भरतीसाठी स्पर्धेसाठी हे व्हिडिओ उपयुक्त आहेत, नक्की शेअर करा.